मित्रांसोबत पोहण्यासाठी खडक तलाव खदानीत गेलेल्या दोघांचा पाण्यात बुडून मृत्यू. जालन्यातील चार ते पाच मित्र फिरायला चाललो असे घरी सांगून जालन्यात शिरसवाडी परिसरातील खडक तलाव खदानीत गेले होते. दोन जण पाण्यात पोहण्यासाठी गेले तर त्यापैकी तीन जण फोटो सेक्शन करण्यासाठी तलावाच्या अंतरावर गेले होते. त्यामधून तलावात गेलेल्या दोघांचा बुडून मृत्यू झाला आहे. जालन्यातील शिरसवाडी परिसरातील खडक तलाव येथील खदानीत ही घटना घडली. दोन जण पाण्यात उतरून पोहत होते, मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने दोघांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला असल्याची प्राथमिक माहिती आहे. सोळा वर्षीय सिद्धार्थ हरबळे राहणार समर्थनगर जालना आणि अठरा वर्षीय जस्मित रेहाल राहणार संभाजीनगर जालना अशी मयत झालेल्या दोघांची नावे आहेत. ही घटना आसपासच्या नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली, मात्र तोपर्यंत दोघांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला होता. स्थानिक नागरिकांनी मृतदेह बाहेर काढला. जस्मित रेहाल या मयत मुलाच्या डोक्याला मार लागल्याचेही आढळून आले आहे. घटनेची माहिती मिळताच तालुका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून दोन्ही मयत मुलाचे मृतदेह शासकीय सामान्य रुग्णालयामध्ये पाठवले. दरम्यान तालुका पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहे.
तर सर, आमच्या गावातले एक मित्र विजय दिंडे म्हणून आहे, ते इथं बाथरूमला आलता. ते आल्यावर हे जे बारीक त्याचे ते पोरं जे बुडाले समजा, त्यांचे मित्र, ते पोरं त्याला आवाज दिले समजा, तर विजय दिंडेला त्याला काय पोहता येत नाही. तर त्यांनी गावात आलं. गावात आम्ही मंदिराच्या कोपऱ्याला बसलेलो होतो सगळे पोरं, चार पाच पोरं होते गावातले, मंदिराच्या बाजूला बसलेलो होतो आम्ही. तर विजय दिंडेने आम्हाला सांगितलं, बाबा असं पोरं बुडाले म्हणून. आम्ही तात्काळ चार ते पाच मिनिटात इथं आलो आम्ही. तोपर्यंत ते पोरं इथं बुडालेले होते. तर जसं या येतं जसं आलो आम्ही तर इथं, तसं एका पोराला काढून ठेवलं आम्ही.
काय नाव आहे तो बुडालेले?
एवढं काय माहिती साहेब.
तुमचं नाव काय भाऊ?
माझं नाव अमोल बाळू जाधव,
आणि आपल्या मदतीला कोण होता अजून?
मोहन पुंजाराम जाधव आणि अजय प्रकाश दानवाटे.
गायकवाड साहेब तसंच.